प्रभाग क्रमांक अकरा अंतर्गत समाधान नगर परिसरातून लता बंडा मॅडम आणि आरती बंडा यांनी एकनाथ शिंदे गटाकडून इच्छुक उमेदवार म्हणून आपले अर्ज दाखल केले आहेत. दोघींनीही स्थानिक पातळीवर सक्रिय सहभाग घेत जनतेच्या प्रश्नांसाठी सातत्याने काम केले आहे. लता बंडा मॅडम या सामाजिक कार्यात सक्रिय असून त्या महायुती सरकारच्या कट्टर कार्यकर्त्या म्हणून ओळखल्या जातात. विविध सामाजिक उपक्रम, महिला सक्षमीकरण तसेच नागरी समस्यांबाबत त्यांनी सातत्याने आवाज उठवला आहे. यावेळी पक्ष नेतृत्वाकडे विनंती करण्यात आली आहे की लता बंडा मॅडम आणि आरती बंडा यांच्यापैकी एकाला उमेदवारी देऊन जनतेची सेवा करण्याची संधी द्यावी. स्थानिक नागरिकांमध्येही त्यांच्या कार्याबद्दल सकारात्मक प्रतिसाद पाहायला मिळत आहे. आता पक्ष नेतृत्व कोणाला संधी देणार याकडे भागातील नागरिकांचे लक्ष लागले आहे.